तेच उद्धवजी सुद्धा त्याचप्रमाणे जे काय आदेश आम्हाला देत तेच काम करणं, आदित्य साहेब आणि शिवसेनेचे सर्व नेते पक्षासाठी काम करणं हा एक भाग होता. ते करत असताना फक्त टेबलवर काम होऊ शकत नाही. जर तुम्ही जमिनीवरचं गणित किंवा जमिनीवर जाऊन तिथे काय प्रश्न आहेत, कशा रीतीने निवडणूक लढवायला लागते, काय वगैरे या सगळ्या गोष्टीचा अभ्यास एक नाही म्हटलं तरी करायला लागतो. आणि मग ते तुम्ही ज्या प्रकारे माहिती आपल्या वरिष्ठांना देता त्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याचं तेच काम असतं, ते काम करत होतो. यावेळेला शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींनी एक जबाबदारी दिली की या ठिकाणी लढायचं आहे या लोकसभा क्षेत्रामध्ये. शिवसैनिक म्हणून आम्हाला आमच्या नेतृत्वाचा आदेश हा शिरसावंती असतो, त्याप्रमाणे तो आदेश घेऊन मैदानात उतरलो. सर्व शिवसैनिक, पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, आजी माजी, महाविकास आघाडीचे सर्व नेतृत्व, त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, इंडिया अलायन्सचे घटक पक्ष लहान मोठे जे असतील त्या सगळ्यांचे नेतृत्वापासून ते पदाधिकारी कार्यकर्त्यांपर्यंत एक असा चांगलं टीमवर्क झालं आणि शेवटी मतदारांपर्यंत पोहोचण्यामध्ये यश मिळालं. मतदारांकडून ज्या त्यांना हवं असलेलं परिवर्तन घडवण्याचे ते काय बोलत होते प्रचार कार्यामध्ये, बऱ्याचदा आपण सुद्धा विचारलं तर लोक असं बोलतायत, मतदार असं बोलतायत ते सांगितलं होतं. त्याचं खरं प्रतिबिंब म्हणा किंवा ते खऱ्यामध्ये ते चित्र आज बघायला पाहायला मिळालं आपल्याला. मतदारांनी साथ दिली, त्यांच्याबद्दल त्या सगळ्या मतदारांचे मनापासून आपल्या माध्यमातून आभार मानतो. जे असेल ते आणि ते संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये सुद्धा तुम्ही बघताय, तर वेगवेगळे वल्गना होत्या, वेगवेगळ्या घोषणा होत होत्या आणि चित्र फार वेगळे अशा प्रकारचं दाखवण्यात तर तसं नाही आहे. ही लोकशाही, लोकशाहीची जननी आपण भारत म्हणतो, तर ती शाबूत ठेवणं, ती मजबूत करणं हे शेवटी नागरिकांचं कर्तव्य असतं, नागरिकांच्या आणि मतदारांच्या हाती असतं. तो मतदारांनी त्यांचा हक्क बजावला आणि त्यामुळे आपण त्यांना जबाबदार आहोत, त्यांच्यासाठी काम करायचं आहे आणि ते करण्याचं नेतृत्व जे मुंबई महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या रूपानं त्यांच्यावर जनतेनं ठेवलं.